जय भीम. मी लतिका. संपूर्ण पृथ्वी तलावरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांव्यतिरिक्त कोणालाही एवढे आत्मीयतेने आतून इतके वास्तव प्रेम मिळालेलं आपल्याला दिसत नाही. याचं प्रत्यक्ष उदाहरण जर आपल्याला बघायचं झालं तर 6 डिसेंबर महापरिनिर्वाण दिन या दिवशी जवळपास प्रत्येक आंबेडकरी समुदायातील किमान एका घरातील एक व्यक्ती तरी चैत्यभूमीवरती येतो आणि त्यांना हे माहीत आहे की आज दर्शन मिळणार नाही. मात्र हे बाबासाहेबांना दर्शनात शोधत नाही, विचारामध्ये शोधतो. उभं आयुष्य कधी शाळेचं तोंड न पाहिलेली माणसं आपल्या मुलाबाळासाठी खांदा दुखेपर्यंत पिशव्या भरून भरून पुस्तके घेऊन जाताना दिसतात. चैत्यभूमी हीच क्रांतीभूमी, पुस्तक हाच प्रसाद, तोच बाबासाहेबांचा खरा विचार. आणि जो शिक्षण घेईल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, हा बाबासाहेबांचा विचार त्या चैत्यभूमीच्या वारीच्या माध्यमातून प्रत्येक अनुयायी म्हणजे वारकरीच हे स्वतःच्या या महान कृतीतून सिद्ध करतो. मी स्वतः मागील 7-8 वर्षापासून या विचारांच्या वारीमध्ये सहभागी होते. लाखो लोक संपूर्ण देशभरातून येतात, पण कुठे भांडण नाही, कुठे देवदर्शनासारखी घुसाघुशी नाही. कारण बाबासाहेबांना मानणारा वर्ग हा धर्मात नाही, वैचारिक आहे. त्यांना माहिती आहे यात्रा करून दर्शन घेऊन पुण्य वगैरे भेटत नसतं, तर पुस्तक वाचून मस्तक सुधारत असतं आणि ते कोणापुढे नतमस्तक होत नसते, हे येथून सिद्ध होतं. या महापरिनिर्वाणाच्या एवढ्या कडाड्याच्या थंडीमध्ये कोणाला थंडी वाजत नाही. गाव वाड्या वस्तीवरून आलेल्या माणसाला मुंबईसारख्या एवढ्या मोठ्या शहरामध्ये त्याला कोणताच त्रास जाणवत नाही, जेवणाची कोणतीच त्याला काळजी नसते. ही खरी वारी आपण एकदा तरी अनुभवायलाच पाहिजे. धन्यवाद.